घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत बनवलेल्या या nankhatai कलर पहा किती सुंदर आला आहे आणि यांचं टेक्स्चरही पहा, तोंडात टाकताच विरघळतील अशा या nankhatai कशा बनवायच्या हे आज आपण शीतल किचनमध्ये पाहणार आहोत.
नमस्कार, शीतल किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या शीतल किचन या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया.
तर या खुसखुशीत अशा nankhatai बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी मैदा, 1 वाटी साजूक तूप, 2 चमचे बेसन आणि 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. सुरुवातीला एका मोठ्या परातीत किंवा एका ताटात तूप काढून घेऊया. हे तूप आपल्याला घट्टच हवं आहे, पातळ नाही करून घ्यायचं. आता हे तूप हातांच्या बोटांनी घासत घासत या तुपाचा रंग चेंज होईपर्यंत, तूप हलकं होईपर्यंत 5 मिनिटभर फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जी घेतलेली पिठी साखर आहे ती मिक्स करून घेऊया. आता हे जिन्नस व्यवस्थित मिक्स करत जवळजवळ 10 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. nankhatai बनवताना तूप फेटून घेण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, ती घाईघाईत करू नये. ही प्रोसेस पटकन व्हावी म्हणून तुम्ही इथे इलेक्ट्रिक ब्लेंडरही वापरू शकता. तर पहा, आपलं हे मिश्रण छान फ्लफी झालं आहे आणि तूप छान हलकं झालं आहे. आता यामध्ये 2 चमचे बेसन आणि 2 वाटी मैदा घालून घेऊया. आता हा मैदा हाताने दाबत दाबत या तुपात छान एकजीव करून घ्यायचा आहे. या मिश्रणात कुठेही दूध किंवा पाण्याचा वापर करायचा नाहीये. आहे त्या तुपातच हा मैदा आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे पीठ मळून झाल्यावर लगेच आपल्याला nankhatai बनवायची आहे, म्हणून या स्टेजला कढई फ्री हीट करण्यासाठी गॅसवर ठेवा. तर पहा, मैदा छान मळून झाला आहे, त्याचा असा एक छान गोळा तयार झाला आहे. तर या नानखटाईच्या मिश्रणापैकी एक छोटा गोळा घेऊन त्याला व्यवस्थित गोल आकार देऊन त्याला थोडंसं प्रेस करून घेऊया आणि नानखटाईचा आकार देऊया. तर nankhatai बेक करण्यासाठी मी इथे एक प्लेट वापरली आहे, तिला तूप लावून ग्रीस करून घेऊया आणि यावर आपण तयार केलेल्या nankhatai ठेवून घेऊया. nankhatai ठेवताना यामध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे, कारण त्या बेक केल्यावर फुलतात आणि चिटकण्याची शक्यता असते. तर ही कढई मी 5 मिनिटं मोठ्या गॅसवर फ्री हीट करून घेतली आहे. त्यात असं स्टँड ठेवलं आहे आणि त्यावर आपली नानखटाईची प्लेट ठेवणार आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटं बारीक गॅसवर आणि त्यानंतर गॅस मध्यम करून 2 मिनिटं बेक करून घ्यायची आहे. तर हे पहा, एकूण 22 मिनिटं झाले आहेत. आपली nankhatai छान बेक झाली आहे, व्यवस्थित फुलली आहे. किती छान कलर आला आहे आपल्या नानखटाईला. एकदम सुबक अशी nankhatai तयार झाली आहे. दोन्ही बाजूंनी छान बेक झाले आहेत आणि रंगही खूप छान आला आहे. एक nankhatai मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा याचं टेक्स्चर, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या खुसखुशीत अशा nankhatai आपण घरच्या घरी तयार केल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शीतल किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.